अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे, श्रावण महिन्यात मांसाहार का करत नाहीत, काही धार्मिक कारणे आणि वैज्ञानिक कारणे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिन्यात अनेकदा लोक मांसाहार अन्नापासून दूर राहतात. यामागील नेमकं कारण काय आहे, आपण हे आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. 25 जुलै 2025पासून श्रावण महिन्याला सुरुवात होतीये. भारतीय संस्कृतीत श्रावण महिना अत्यंत पवित्र मानला जातो. हिरवळ, पाऊस आणि भक्तीच्या या ऋतूमध्ये अन्नाशी संबंधित काही श्रद्धा देखील खूप खास आहेत. अनेकदा लोक या महिन्यात मांस आणि मासे यासारखे तामसिक अन्नापासून दूर राहतात. पण असे का आहे? याचे काही वैज्ञानिक कारणं आहेत का? की ते फक्त धार्मिक श्रद्धेशी संबंधित आहे? या विषयावर सोशल मीडियावर आयुर्वेदाचार्याचे विविध व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यात ते श्रावणात मांसाहार न करण्यामागे केवळ धार्मिक कारणे नाहीत, तर गंभीर वैज्ञानिक आणि आरोग्याशी संबंधित कारणे देखील असल्याचं सांगतात. श्रावण महिन्यात मांसाहार करण्यास मनाई का आहे? श्रावण महिना भगवान शिवाला समर्पित मानला जातो. हा महिना श्रद्धा, भक्ती, संयम आणि शुद्धतेचे प्रतीक आहे. या काळात लोक उपवास करतात, पूजेत मग्न राहतात आणि सात्विक जीवनशैली स्वीकारतात. मांस आणि मासे यासारख्या तामसिक अन्नपदार्थामुळे शरीरात उत्साह आणि अशुद्धता वाढते, ज्यामुळे मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धतेला बाधा येते. तामसिक अन्नाचा मनावर कसा परिणाम होतो? आयुर्वेदाचार्य सांगतात, आयुर्वेदानुसार अन्नाचे तीन भाग केले आहेत: सात्विक, राजसिक आणि तामसिक. सात्विक अन्न शरीराला ऊर्जा देते, तसेच मन शांत आणि शुद्ध करते. तर मांस आणि मासे यासारखे तामसिक अन्न नकारात्मक भावना, राग आणि आळस वाढवते. म्हणूनच श्रावणातील पवित्र महिन्यात तामसिक अन्नाचा त्याग करणे आणि सात्विक अन्न खाणे केवळ आरोग्यासाठीच नाही, तर मन आणि आत्म्याच्या शुद्धीसाठी देखील आवश्यक मानले जाते. धार्मिक महत्त्व. धार्मिक दृष्टिकोनातून श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेसाठी एक विशेष काळ आहे. या महिन्यात उपवास, रुद्राभिषेक आणि शिवपूजा महत्त्वाची आहेत. अनेक मान्यतेनुसार तामसिक अन्न खाल्ल्याने शरीर आणि मनाची शुद्धता बिघडते, ज्यामुळे पूजेचे पूर्ण फायदे मिळत नाहीत. पावसाळ्यात मांस खाणे हानिकारक का आहे? वैज्ञानिक कारण काय आहे? तसं पाहायला गेलं तर श्रावण महिन्यात पावसाळा आणि दमट वातावरण असते. या ऋतूत वातावरणातील आर्द्रतेमुळे बुरशीजन्य संसर्ग आणि रोगजंतू वाढण्याची शक्यता अनेक पटीने वाढते. मांसाहार अन्न, जसे की मांसाहारी अन्न लवकर खराब होऊ शकते आणि त्यात बुरशीजन्य किंवा बॅक्टेरियाचा संसर्ग होण्याचा धोका जास्त असतो.
पावसाळ्यात नद्या आणि तलावांसारखे पाण्याचे स्रोत देखील दूषित होतात. या पाण्यातील मासे देखील दूषित होऊ शकतात, ज्यामुळे त्यात हानिकारक विषारी पदार्थ असू शकतात. जड अन्न पचण्यास जास्त वेळ लागतो. या ऋतूमध्ये पचनक्रिया मंदावते, ज्यामुळे जड अन्न पचण्यास जास्त वेळ लागतो. पावसाळ्यात शरीराची पचनशक्ती कमकुवत होते. मांसाहारी अन्न खूप जड आणि चरबीयुक्त असते, जे सामान्यपेक्षा पचणे अधिक कठीण होते. याचा थेट परिणाम आपल्या पोटावर, यकृतावर आणि रोगप्रतिकारक शक्तीवर होतो. संसर्गाचा धोका अनेक पटीने वाढतो. पावसाळ्यात आर्द्रता आणि पावसामुळे वातावरण रोगजंतूंची संख्या वेगाने वाढते, ज्याचा थेट परिणाम आपल्या खाण्याच्या सवयीवर होतो. विशेषतः मांसाहारी अन्न, जसे की मांसाहारी अन्नात बॅक्टेरिया वेगाने वाढतात. पावसाळ्यात पाण्यामुळे होणाऱ्या आजारांचा धोका देखील वाढतो. ज्यामुळे मासे आणि सीफूड खाल्ल्याने संसर्ग आणि आजार होण्याची शक्यता वाढते. दूषित मांस किंवा सीफूड खाल्ल्याने अन्नातून विषबाधा, उलट्या, अतिसार, पोटदुखी आणि ताप यासारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच श्रावण महिन्यात शुद्ध, हलके आणि पौष्टिक शाकाहारी अन्न खाण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून शरीर निरोगी राहील आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील मजबूत होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.